नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावांनो बहिणो.
नमस्कार.
नमक ग मम्मी.
हा?
नमक.
नमस्कार, त्या पिशवीत आहे ना नमस्कार, आपलं नमस्कार <laughs> पिशवीत आहे ना नमस्कार. अगं पिशवीत आहे ना नमक, तिथं पिशवी आहे ना नमकची एक ह्याच्यात आहे, किचन वाट्याच्या कडेत. <laughs> पिशवीत आहे ना नमस्कार. बघा त्या युट्यूबच्या नादात तर याड लागायची भारी झाली.
तर काय आहे माहिती का भावांनो बहिण, आज दाजीचा म्हणजे सुट्टी आहे आज दाजीला, बुधवार. आता कसं आहे, दाजी म्हणजे कांद्याच्या गाड्या बी भरायच्या जाते, त्याच्यामुळं जरा तारास मरणाचा. कांद्याच्या गाड्या भरायच्या, तिकडचं परत मार्केटची आवक बघायची कांद्याची. 2 दिवस गेला ताजे तसा लय त्रास झाला. गेलो त्या दिवशी तर तुम्हाला सांगतो पाठ चेअरला झोपलो डायरेक्ट. आणि मग आज सुट्टी, बुधवार आज सुट्टी. मग आज जरा दाजीने दिवसभर कसं आहे, आराम केला. पण काय होतंय माहिती आहे का, आज आराम मस्त केला की आज आज जरा जरा ही दुखतंयच राव, जाम झाले.
आता दाजी आलाय सासूच्या गोळ्या घेऊन.
हा, तर मग काय आहे, बीपीच्या गोळ्या होत्या ना, ते संपल्या गोळ्या. मग ते गोळ्या संपल्यामुळं काय झालं की मग आता हाय आपल्या शेजारची गाव, मग शेजारी गावात इथं मेडिकल आहे. चला म्हणलं कसं आहे, आजच्या दिवसच गोळ्या होत्या, उद्याच्याला काय गोळ्या नव्हत्या. आता दाजीच्या मागं उद्या कामाला जायचं म्हणलं धावपळ गडबड सकाळच्या पारी. आता आज काय झालं, मी उशिरा लय उठलो, पार 8 8:15 वाजता उठलो पार मी आज. कारण त्या दिवशी 4 वाजता झोपलेलो, परत सकाळ लवकर उठून परत आवक चालू 8 वाजताच, त्याच्यामुळे लवकर उठावं लागतं ना, मग झोपच नाही झाली. मग त्याच्यामुळं आता कसं आहे, रात्री आलो 9 वाजता, 8 8:30 वाजता आलो असून जेवण जेवण केलं. आणि काय झोप येते का लगेच रात्रीची संध्याकाळची, तरी 10-11 वाजल्या रात्री झोपाय. आणि मग जी झोपलं तर सकाळी 8:15लाच उठलो, म्हणजे एवढं तकलीफ झाली. पण आज मग ही जरा दुखायला लागलं ना, मग तसं सुट्टी नसती तर मग नसतं अंग दुखलं कामाच्या ह्याच्यात, पण आज सुट्टी असल्यामुळे जास्त अंग दुखलं, म्हणून मग आज जरा आराम केला. चला म्हणलं दिवसभर व्हिडिओ नाही, नाही काय दाजीचं नाही काय, म्हणलं चला संध्याकाळी व्हायना, पण व्हिडिओ टाकला पाहिजे ना दाजीने. तसं तर मला सांगतच असतात रोज व्हिडिओ टाका दाजी, पण आता कसं टाकायचं, दाजी कामात गुंतल्यावर मग नाही ना टाकायचं मग. हं?
क्या बोले?
काय नाही भाऊ, तुला काय काय म्हणू मी नेमकं. तर आज कसं आहे भावांनो बहिण, आज शिवजयंती आहे, तर आपल्या सगळ्या भावा बहिणींना हार्दिक हार्दिक लाख लाख शुभेच्छा.
दाजीकडून आणि दाजीच्या सहपरिवाराकडून. तर काय हो का, आता चालली बेताची तयारी. त्यात काय झालं, बरेच दिवस झालं गव्हाचं दळण नाही, चपात्या नाही, काय नाही, बाजरीच चालली आपली निवड.
ती बी संपावली तवा जाऊन घेतलं मी.
हा संपले. मग आताच काय दाजीनी मागाशी आता गोळ्या आणाय गेलो, तसंच दळणं बी घेऊन गेलो बाजरीचं आणि गव्हाचं दळण. त्यात लाईटीचा झाला घोटाळा, तार तुटली डायरेक्ट तिकडे पुढं. एकाच तारावर लाईट आहे, रातभर तर लाईट नव्हती त्याच्यामुळे आपल्याकडं, पण एकाच तारावर लाईट असल्यामुळं आहे आता लाईट. पण आता गिरणी बंद आहेत, सिंगल बारकाले डब्यावरच्या गिरणी असतात ना, मग त्या गिरणीवर टाकलं दळण. मग गव्हाचं म्हणलं बघू बाजरीचं 2 दिवसांनी मिळालं, पण म्हणलं बाबा ही सकाळ द्या, डब्यावरची गिरण म्हणलं ना तर त्याला टाईम लागतो दळायला, एक तासभर तरी लागतो मला वाटतं. एका पायलीला दोन पायल्याला तासभर लागत असेल दळायला मला वाटतं ते. मग आपण कवर 2 तास बसणार आहे का तासभर तर तिथं. चट सकाळ मग जाऊन आणता येईल दळण. आता काय पिलू घरीच असते, आता पेपर तिथं म्हणजे चालू होते हा 2-3 दिवसांनी, त्याच्यामुळं कसं आहे आता ये त्या दोन जात्यात
2-3 दिवसांनी. जरा तेव्हा ही कोणी तिकडं
ठेवले बघून तिकडं
उद्या तेवढ्या 2 भाकरीचं पीठ आहे, तेवढं तुम्हाला द्यायला होते ना करून
कोणते.
ते बाजरीचं.
अरे गव्हाचं दळण मी दळायला सांगितलंय बाई, तिकडं
पण कुठं त्यांच्या भरोशा बसता.
लाईट आहे तिकडं खाली, कोण भरोसा म्हणजे ती 3 फ्यूज लाईट आहे तिकडं, आपली सिंगल फ्यूज आहे, आपल्या सिंगल फ्यूजच्या लाईटीचा गोठा झालेला आहे, 3 फ्यूजच्या नाही झाला गोठा. आणि कसं आहे गिरणी आहे तिथं सिंगल फ्यूजची होईल गावात, 3 फ्यूजची वर नाही ना, त्याच्यामुळं सकाळपर्यंत आपल्याला दळण दळून ठेवते ना, आपलं सकाळ आणलं की आज उद्याच्याला मग चपात्या घेऊन जायच्या. पण आता एवढं तेवढं कसं आहे दवाखान्यातून आणल्यापासून जरा बायको घरातलं काम करायला लागली,
कशाचं वाकलं की जरा ते हे होतंय, ताण येतोय जरा.
ताण येतोय ना
हे काय ह्याच्यावर येतोय, ह्याच्यावर येतोय.
मला, हात नको लावा, गुदगुल्या होत्यात मला,
<laughs> हा गुदगुदल नाही व सांगती व, हो का ही आहे ना, ही दुखतय आणि ही जी आहे ना हिथं ही आणि हो ही मेंदूतली अशी शिर ती एक दुखते जरा. पण आता मेंदूतली शिर नाही, पण अहो ही कमरेचं काट दुखतंय.
ते दुखतात ना.
म्हणजे प्रत्येक वेळ वाकून कामाला वेगळं वेगळं मॉडेल दुखतंय. पॉइंट कसं जख मारायची. हा
पण जो मला काय म्हणायचंय पहिल्यासारखं
काय सपान डेंजर पडलं दादाची आई मला अक्षरशः मला आहे ना धडकडून जाग आली तर माझ्या डोळ्यातनं 2-2 3-3 धारा.
मगाशी ना मी म्हणलं हिला डोळ्यातून असं पाणी आलंय का, मग काय झालं हिला म्हणलं मग रडायला.
हा.
पण मी नाही काय म्हणलं, जाऊ दे म्हणलं, कशाला म्हणायचं झोप येते म्हणलं. आता मी काय बाबा बहिण जरा आराम केला आणि लावला पिक्चर. जी पिक्चर बघत बसलो.
गाणे ऐकले जरा फिरमाचे दाजीने गाणे ऐकले जरा.
अयो काय ते फिरमाचं तर जाऊन दे मरून तिकडे. फिरमाचं आता काय आपलं हे नाही राहिलं, वय नाही राहिलं, आता लेकरं मोठाली झाली. प्रेमचं करायचं म्हणलं बायको काय म्हणेन राव, आपली भाऊ बहीण काय म्हणते,
<laughs> फार दाजी म्हातारा झाला काठीवाला.
पटतंय का म्हणते अंदाजी तुम्हाला ही, होय शोभतंय का तुम्हाला ही?
मग काय तर.
आता कसं आहे, निमा परपंच झाला, निमा परपंच आपला कसा तरी रडत कडत न्यायचा कडत होय सुमनबाई.
मग काय,
आता पिरमाचं बाळ आठवण काढून जमन का? हा आता एकच डोक्यात की आपला परपंच कसा पुढं न्यायचा, आपल्या बायकोला आपण हा म्हणजे परपंचात साथ कशी द्यायची, हातभार कसा लावायचा, ही डोक्यात ती सध्याच्या.
साथ कशी द्यायची, हातभार कसा द्यायचा.
ते पेरमाचं कोणाच्या डोक्यात आहे काय तेव्हा? हा
होय दादाचे, बघितलं का आता काय म्हणतो तुझा भाऊ?
मग आता बरोबर आहे, हे साथ द्यायची, मदत करायची, काहीच नाही.
काय चुकलं सुमनबाई मला सांग बुवा आता. मग
अगं पिरमाची गाणी म्हणजे ती गाणी मगाशी ऐकली नाहीत होय. मग ती मग गाणी ऐकायला सुद्धा म्हातारा झालं का माणूस?
ऐकले मग आता चालायचं, करावं ऐकावं लागतं.
काय आहे माहिती का बाबा बहीण, आता दाजीकडे बी मोबाईल असं काही नाही. हा आपली सेंट्रो गाडी होती ना, चारचाकी गाडी होती ना, त्यावेळी दाजी गाणी ऐकत होता बाबा. ते बी आपला शायनिंग मध्ये कोण.
हा, सकाळीच कमी विचारित होती कमी. मी म्हणलं पुन्हा म्हणा आम्ही गेलो होतो म्हणलं रविवारी, तर म्हणे कशात गेल त्या, तर म्हणलं गाडी केली होती. तर म्हण लागली त्यांची गाडी आहे ना, तर म्हणलं इकली, म्हणलं 12 महिने होऊन गेले म्हणलं. काय इकली बरं, म्हणलं आता इकली ती म्हणलं. तर म्हणली
कोणी हिंडायचंय गाडीत? आपण कवा हिंडतो गाडीत?
हा,
आपण काय गाडीत हिंडणारी माणसं आहेत का पहिल्यापासून?
आणि आपण
हा?
तेव्हा ती म्हणत होती, म्हणली त्यांची गाडी असती तर मग मी आले असते म्हणून, मी दिले असते काही पैसे. म्हणलं नाही, त्यांची गाडी इकली मग.
फिरायचं म्हणजे काम त्याला आहे ना, तुला सांगते हो, चार चाकी गाडीत हिंडायचं म्हणजे कसं, त्याची दुटीच त्या चार चाकी गाडीत येणे जाण्याची पाहिजे.
त्यावेळेस दाजी मग गाणी फिनी लावून आपला चालायचा.
हम्म.
आपल्या माग अशी काम धंद करायची आणि ती चार चाकी दारात उभी राहायची, काय उपयोग आहे त्याला?
हम्म.
आणि कुठं आपण हिंडाय जातोय हवा चार चाकी?
आपल्याला चारचाकी गाडीची आवश्यकता नाहीच आहे.
काय सुमनबाई सांग बरं, महिना महिना 15-15 दिवस जर गाडी दारात उभा राहायची ना, कारण काय त्याला सांभाळून उपयोग आहे गाडीला घेऊन उगं पैसे गुतवायचे, गाडी घ्यायची.
मग काय? हम्म. ते तर आहे.
हा हा बाबा, एखादा टायमाला आता कुठं आपल्याला 6 महिन्यातून वर्षातून आपण जायचं कुठं, तर किती बाहेर आहे गाडी, कुठं डोक्याला सीन करीत बसायचा.
हा.
आणि गाडी ती सांभाळायची सोपं नाही, त्याला खिशात पैसे लागत आहेत.
मग लागत तेच तेव्हा गाडी आहे.
हा
बाई गाडी बाहेर काढायची म्हणलं तरी 2000 खट लागते त्याला पेट्रोल पाणी.
तवा मग त्या गाडीत फिरणं होतंय.
मग
गरिबाची कामं नाही चारचाकी गाडीत हिंडायची इकडे तिकडे.
ती काय तोंडाची आहे का?
मग आता हौशीला मोल नाही, मी म्हणतो तिकडं.
त्याचाच बाजार आणला तर आठवडाभर कसं बी रिटून खा की लेकरा बाळांना घाल.
नाही, पण सध्याचा काळ असा झालेला आहे की हौसाला मोल नाही. लोक काय घरात, मी म्हणतो तिकडे काय खर्च पाणी करतात, पण घरदार बांधत्यान, गाड्या घेत्यान, काही करत्यान तिकडे, पण हवस करणार होई, याला महत्व झालंय सध्याच्याला.
हा.
काय ते हौसला करायचं बाई.
आणि आता कसं आहे, घरी आता लग्न जमायचं म्हणलं तरी लय अवघड परिस्थिती झाली सध्याच्याला. आमच्या वेळेस नव्हतं बाबा,
लयच अवघड आहे बाबा.
यांना फुकट बायका भेटल्या,
आम बायकोच्या वेळेस नव्हतं. हा मला फुकट बायका म्हटलं मागं पळत होते. हाय सासूबाईच्या समोर खरं खोटं करतो मी, तसं काही नाही.
फुकट बायका भेटल्या म्हण, फुकट बायका भेटल्या म्हण ह्यांना किमती नाहीत म्हणून.
सासू सासू आणि सासरा आपल्याकडे आलते इथं, पाहुणं हात जोडून विनंती करावं, आमच्या पोरीवर लग्न करा.
कारण की पोरगी त्यांची वाटव पडली होती त्या टायमाला.
<laughs> सासूबाई इथं आहे आपली पुरावा म्हणून, काय तसं काय होईल. हा पण चला अलीकडे अलीकडे दाजी तुमची पूनमताई जरा बरं आहे, म्हणजे हसून खेळून आनंदित. आता सासूबाई आणली, बरेच दिवस झाला आणली ना, दवाखान्यात दिली तिला बी जरा चालता येतं व्यवस्थित, गोळ्या चालू आहेत, खाती पिती, आपला आराम दिवसभर, काही टेन्शन नाही कुठं, काय नाही काय नाही. होय.
ए शिवन्या, ए फुलपात्रात पियाकडून 4-5 ढिकलं गोड तेल काढ आणि हळद घेऊन ये इकडं. गोड तेल आणि हळद फुलपात्रात आण, 5 ढिकलान. लय सांगावं लागतंय लेकीला तुमच्या.
लहान आहेत म्हणून सांगावं लागतंय, मोठं झाल्यावर काय सांगावं लागतंय चांगलं.
हम्म.
हा
तिथली मोठे 2 लाकडं आणून दिली असती तर मला
अंधारात जायचं मी तिकडं.
कोलेजन लावा तिकडे
हा
कोलेजन.
देतो आणून, तसं काही नाही.
अयो
थांबा भावानं बहिण, जरा 2-3 लाकडं आणून देतो.
चुलीला पेटवायला. आता हे कसं आहे, बेताचं भाकरी झाल्यात, बेत बनवायचं. चला, सासूबाई आली, बराच दिवस झाला म्हणलं, आहे का नाही?
जा घेऊन ये त्या पोरींपाशी. आता इथं वाशाटा मशाटाचं करायचंय.
म्हणलं नको आहे म्हणलं. मग आता सासूबाई आली, इतके दिवस झालं आणि म्हणलं मग जावायने डोक्यात घेतलं, म्हणलं घेऊनच यावं आज. आहे नाही का नाही?
सासूला बी खाऊ वाटलं होतं माझ्या हात.
सासूला बी खाऊशी वाटलं होतं म्हणलं आज. हं? चला म्हणलं, सासूबाईची इच्छा पुरी करा. होय.
मग काय.
हा, तर आलोच घेऊन.
हा.
अरे देवा, उठायला अंग नांग दुखले.
हे अंगी सवलं ना.
अंग ही सवला सुट्टी असल्यामुळं.